नमस्कार मंडळी, आज तुम्हाला आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा मनापासून. साठी हे मी बटाटे धुवून घेतलेले आहेत. 1 किलो बटाटे आहेत. तर आपला दिवसभर उपवास असल्यामुळे तर आता मी उकडायला घालते बटाटे. मस्त 3-4 शिट्ट्या काढून घ्यायच्या. एक शिट्टी मोठ्या गॅसवर आणि 3 शिट्ट्या बारीक गॅसवर. तर आता मी उकडायला ठेवते. इथं मी साबुदाणा पण रात्री भिजत घातलेला होता. हे बघा किती मस्त भिजलेला आहे एकदम. 2-3 पाण्याने धुवून मी भिजत घातलेला होता. तर आता हे छान भिजलेलं आहे. तर आता मी बटाटे शिजले की वडे करून दाखवणार आहे. मंडळी, मी वड्यासाठी शेंगदाणे पण भाजून घेते. तर मायक्रोवेव्हमध्येच भाजणार आहे मी. बघा मंडळी, मी शेंगदाणे भाजून घेते. 10 मिनटं लावलेलं आहे मी. तर मस्त शेंगदाणे भाजतात याच्यामध्ये. तर मी भाजून घेते आता. आता मी बघते जरासं झालेले आहेत का शेंगदाणे. हे बघा, मिक्स करून घ्यायचे चांगले. आणखीन 2 मिनटं होऊन द्यायचे. हे बघा मंडळी, मस्त झालेले आहेत शेंगदाणे आपले, मस्त भाजलेले आहेत एकदम. तर आता मी गार करायला ठेवते थोड्या वेळ. आता मंडळी शेंगदाणे गार झालेले, मी सगळे ताटात ओतून सगळे चोळून घेते. ह्याला असे चोळून घेते मस्त, साल काढून घेते त्याचं. ते मस्तपैकी आता मी साल काढून घेतलेले. तर मी आता मिक्सरमध्ये, क्रिशूची मस्ती चालली मध्ये मध्ये, तर आता हे वाटून घेणार आहे मी मिक्सरमध्ये. क्रिशू इकडेच होता रात्री झोपायला, तर त्याची मस्ती चाललेली. कसं फेकून देतोय भांडी वगैरे. हे बघा मंडळी, असं जाडसर वाटून घ्यायचं मस्त, जास्त बारीक नाही करायचं. असे शेंगदाणे मध्ये मध्ये राहिले पाहिजे. आता मी मिरची वाटून घेते मंडळी. त्याच भांड्यामध्ये मी मिरच्या घेते. मिरच्या पण भरपूर वाटून घेणार आहे, कारण भगर पण करायची. तर भगरसाठी आणि साबुदाण्यासाठी, हे साबुदाणा वड्यासाठी मी मिरच्या वाटून घेते. तर हे खूप तिखट मिरच्या आहे, तर एवढ्या वाटून घेणार आहे मी मस्त. आता थोडंसं जाडसरच ठेवायचं. हे बघा मंडळी, असं वाटून घेतलेलं आहे मी मिरची. तर आता मस्तपैकी शेंगदाण्याचं कूट पण झाले तयार आणि मिरची पण झाली. तर आता मिक्स करून घेऊया आपण. मी साबुदाणा टाकते याच्यामध्ये. आणि मीठ टाकणार आता, चवीप्रमाणे टाकायचं मीठ. आणि हा ठेचा टाकणार आहे.
जसं तुमच्या घरात तिखट खातात ना त्याप्रमाणे तुम्ही टाकू शकता. हे बघा, खूप तिखट असल्यामुळे मी कमीच टाकलाय, तरी भरपूर आहे हा. म्हणजे इथं जर आमच्याकडे तिखटच खातात, मलाच आवडत नाही जास्त तिखट, पण बाकीचे लोक खातात तिखट. तर हे सगळं मिक्स करून घेते आता. साखर टाकायची, हा एकदम छोटा चमचा आहे तर मी 3 चमचे टाकते. खूप छान लागते याच्यामध्ये साखर वड्यामध्ये आणि क्रिस्पी पण असे मस्त होतात, कलर पण छान येतो, गोल्डन कलर. हे बघा, आता हे सगळं मिक्स करते आणि बटाटे कुकर उघडून दाखवते. बटाटे पण शिजलेले, बटाटे पण मस्त शिजलेले आहेत बघा. थोडेसे गार झाले की मी सोलून घेते, आणखीन गरम आहेत हे खूप. ताटात काढून घेतले म्हणजे पटकन गार होतील आणि मग साल काढून घेते. ते बटाटे गार होते तोपर्यंत मी ना काकडीची कोशिंबीर करणार आहे. उपवासाला चालते काकडीची कोशिंबीर, तर त्याच्यासाठी मी एक काकडी घेतली, धुवून घेतलेली. आता साल काढून घेते मस्त आणि खिसून घेणार आहे. आता मी मस्त खिसून घेते काकडी, जरा जाडसरच घेतली खिसणी मी. हे बघा, एकदम बारीक नाही घ्यायची, जाडच घ्यायची खिसणी. तर सगळे घेते आता खिसून मी पटकन. झाले आता मंडळी, खिसून झाली काकडी. एकाच काकडीची करणार आहे मंडळी. मी मिरची घेतली, कमी तिखट मिरची आहे, जास्त तिखट नाही आहे ही, तर बारीक चिरून घेते. आणि ही उपवासाला चालते काकडीची कोशिंबीर. आता मी याच्यातच करणार आहे. काकडी पण टाकून घेते. आता याच्यामध्ये मीठ टाकते मी, सेंदूर मीठ, हे काळं मीठ आहे उपवासाचं, ते टाकते. थोडीशी साखर घालायची. मंडळी दही घालायचं, हे घरी लावलेलंच दही आहे मी. आमच्याकडे जरा जास्त पातळ लागते, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही दही घालू शकता याच्यामध्ये. तर झाली कोशिंबीर आपली, उपवासाची कोशिंबीर तयार झाली. खायला खूप टेस्टी लागते. आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकायचं, तुम्हाला आवडत असेल तर टाकू शकता. तर शेंगदाण्याचं कूट टाकते मी थोडंसं आत्ता केलेलं. हे बघा मस्तपैकी हे खूप छान लागतं याच्यामध्ये.
मुळ्याची पण कोशिंबीर तुम्ही अशी करू शकता, पण ही उपवासासाठी मी केलेली. हे बघा, खूप भारी झालेली. हे बघा मंडळी, किती छान झालेली कोशिंबीर. तर या पद्धतीने तुम्ही नेहमी पण करू शकता, उपवासासाठीच नाही, नेहमी पण करू शकता. नेहमी केली तर कोथिंबीर वगैरे टाकायची. आता काय मी टाकलेली नाही आहे. कुणाला चालते कोथिंबीर, कुणाला नाही चालत उपवासाला, त्याच्यामुळं मी काही टाकलेली नाही आहे. साल काढून घेते सगळे बटाट्याचे. झालेत गार आता थोडे. हे बघा, पटापट निघते, मस्त शिजलेले आहेत बटाटे पण. मंडळी, बटाटे उकडून झालेले आहेत मस्त. आता मी त्याला बटाट्याला खिसून तरी घ्या किंवा मग तुम्ही असे हाताने जरी केले ना तरी पण चालतील, पण खिसून घेतले तर चांगलं राहते. खिसून घेतलं ना तर गाठी राहत नाहीत, तर खिसून घ्यायचं आहे. बघा पटापट होते, तर खिसून घ्या तुम्ही. मी घेते सगळे. 3 बटाटे मी आता हे करून घेतलेले आहेत आधी. लागलं तर वरून थोडंसं घालणार मी, पण अर्धा किलोसाठी मोठे होते हे बटाटे खूप, तर 3 घेतलेले आहेत मंडळी. आता हे 3 बटाटे मी घेतलेले आहेत, तर मस्त हे करून घेतलेत मी खिसून. तर ह्याच्यामध्ये आता साबुदाणा घालूया आपण थोडा थोडा आणि मस्त मळून घ्यायचं चांगलं. हे बघा, जास्त पण बटाटे नाही घालायचे, प्रमाणातच घालायचे. अर्धा किलोसाठी मोठे 3 बटाटे भरपूर झाले. आणि सगळं मिक्स करून घ्यायचं नीट. मध्ये कोथिंबीर घालू शकता, जिरं घालू शकता तुम्ही, जर तुमच्याकडे उपवासाला चालत असेल तर. मी नाही घातलेलं आहे काही याच्यात, कोथिंबीर वगैरे नाही घातली. मुलांना पण आवडते माझ्या कोथिंबीर, पण मी म्हणलं उपवास आहे म्हणून नाही घातली मी. तर तुम्ही घालू शकता आवडत असेल तर. हे बघा, मस्त मिक्स करून घ्यायचं चांगलं. आणि खूप छान झालेलं आहे पीठ आपलं. मी वडा पण एक दाखवते तुम्हाला कसा येतोय तो. हे बघा, किती मस्त झालेलं आहे बघा पीठ. तर 3 बटाटे अर्धा किलोसाठी खूप चांगलं प्रमाण आहे, तर नक्की या पद्धतीने करा तुम्ही. आता मी सगळं काढून घेते पीठ बाउलमध्ये. मस्तपैकी मी बाउलमध्ये पीठ ठेवलेलं आहे बघा, खूप छान झालेलं आहे. बाइंडिंग खूप छान होते, मस्त होतं एकदम. तर एवढा अर्धा किलोसाठी 3 बटाटे भरपूर आहे. आणि मिरची जाडसर आपण हे शेंगदाणे टाकलेत ना, हे बघा कसे शेंगदाणे दिसतात, ते दाताखाली आले ना, खूप छान लागतो हा वडा. तर आता मी भगर करून घेणार आहे. झाकण ठेवून आता मी बाजूला ठेवते. हे भगर घेते, साबुदाण्याचंच हे भिजवलेलं आहे, त्याच्यातच मी भगर काढून घेते धुवायला. धुवून घेणार आहे मी भगर. तर साहेबांना भगर आवडते, तर साहेबांसाठी मी भगर करणार आहे. घेतलेली मी भगर, कारण सगळेच खातील थोडं थोडं म्हणून. कढई ठेवली, आता कढईमध्ये मी तूप टाकणार आहे. मी भगर कशी करते बघा कुठल्या पद्धतीने, खूप मस्त होते ही भगर. बघा मंडळी, ही मी भगर घेतलेली, 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. तर आता मी टाकणार आहे त्याच्यामध्ये.
काही मी मिरची टाकून घेते याच्यामध्ये, जेवढं तुम्हाला तिखट हवं तेवढं. आणि असं चांगलं परतून घ्यायचं, चांगलं मस्त परतून घ्यायची तुपावर भगर. मी सगळी मिक्स करणार आहे, असं बटाटा, शेंगदाणे सगळं टाकून मी मिक्स करणार आहे भगर. तर या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा, खूप छान लागते भगर अशी. मिनटं चांगली परतून घ्यायची मंडळी. हे बघा, मोकळी झाली एकदम. आणि आता आपण बटाटा घालायचा. बटाटा मी असाच घालते, हाताने कुस करून घालायचं 2 बटाटे. तर मीठ टाकते मी, काळं मीठ आहे हे उपवासाचं, ते टाकते. आता हे जाडसर केलेलं कूट आहे ना, ते टाकायचं. अख्खे शेंगदाणे पण तुम्ही टाकू शकता थोडेसे, आणि थोडं कूट टाकू शकता. पण मी वाटतानाच तसं वाटलं की अख्खे त्याच्यामध्ये दाताखाली शेंगदाणे पण येणार आणि कूट पण असणार असं वाटलेलं आहे मी. तर शेंगदाणे पण खूप छान लागतात त्याच्यात. हे बघा, परतून घ्यायचं आता आणि पाणी ओतायचं, आता गरम पाणी ओतायचं. मिक्सरच्या भांड्यातच पाणी घेतलेलं आहे. कारण मिरची लागलेली होती थोडीशी त्याला. हे बघा, जेवढं मिक्सरचं एक भांडं पाणी ओतलेलं आहे मी. जास्त पण नाही घालायचं, शिजायपुरतंच घालायचं पाणी. आणि तुम्हाला जास्त जर ओली पाहिजे असेल तर आणखीन जास्त वाढवू शकता पाणी. पण साहेबांना पण जास्त ओलीच आवडते, सुकी नाही आवडत जास्त, म्हणून मी जरा थोडं जास्त घातलं. हे बघा मंडळी, अशी जर भगर केली ना तर आमटीची गरज लागत नाही. नाही तर मग नुसती भगर केली ना आपण, मीठ टाकून नुसती भगर केली तर आमटी पण करावी लागते. तर अशी पण करून बघा तुम्ही नक्की, खूप छान लागते खायला, ही पण टेस्टी लागते खूप. तर दोन्ही काम आपलं एकदमच होऊन जातं, म्हणून मी असं सगळं एकत्र केलेलं आहे सगळं. हे बघा, आता मस्त शिजू द्यायची बारीक गॅसवर, झाकण ठेवायचं. तर झाकण ठेवून आता मी 10 मिनटं शिजून देते चांगलं. हे बघा मंडळी, भगर पण झालेली आपली मस्त एकदम खूप छान झालेली. तर झाकण ठेवून आता मी बंद करणार आहे गॅस. कढई ठेवली, वडे तळायला घेणार आहे. तर तेल टाकून घ्यायचं. मंडळी, तेल तापलेलं आहे, तर मी इथं वडे करून घेतलेले आहेत काय. तर आता मी टाकणार आहे वडे एक एक.
4 वडे टाकून घेते, जास्त पण गर्दी नाही करायची त्याच्यामध्ये. मध्ये मध्ये जरा थोडेसे असे फिरवून घ्यायचे आणि एकाच अंगावर आणखीन ठेवलेले, मी काही पलटी नाही मारली, ते करपायला नको म्हणून मी असं करते. एक एक आता पलटी हे करून घ्यायचं. हे बघा, जास्त करपवायचे नाही आहेत, क्रिस्पी भाजतात, एकदम मस्त होतात. आमचा पांडुरंग कसा आहे, मस्त.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, हसून दाखव.
मी वडे तळत होती तर तिथं चाललं होतं यांचं काय फोटो वगैरे, फोटोशूट चाललं होतं क्रिशूचं. तर मी पण थोडंसं घेतलं याच्यामध्ये. मला काही जास्त वेळ नव्हता, पटकन करायचे होते वडे. मंडळी, असा कलर आला ना की काढून घ्यायचे, जास्त तळायचे नाही त्याला. खूप सुंदर कलर आलेला आहे. तर मी टिश्यू पेपरवर काढून घेते. रणजितला दिलेले आहेत वडे आणि कोशिंबीर खातोय तो. तर कसे झालेत सांग रंजू?
छान झालेत खूप.
मस्त झाले ना? आणि एकदम क्रिस्पी आहेत, वरून क्रिस्पी आणि आतून एकदम सॉफ्ट आहेत. हे बघा, मस्त एकदम. मंडळी, मिरची पण तळून घेते, काढून घ्यायची आता. आणि हे बघा मंडळी, उपवासाची थाली. इथं भगर आहे, इथं गुलाबजाम आहेत, दही आहे, काकडीची कोशिंबीर, हे लाडू केलेले आहेत आपण शेंगदाण्याचे लाडू, गूळ शेंगदाण्याचे, आणि इथं बटाटवडा आणि इथं मिरची तळलेली आहे मी. तर कसं काय वाटलं आजचा बेत तुम्हाला? मस्तपैकी उपवासाचा पोटभरीचं खाणं आहे आणि मस्तपैकी. तर नक्की ट्राय करा आणि आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.